केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठवाड्यातील ऊस, कापूस, तूर, सोयाबीन व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तसेच उसाच्या आडून कारखानदाराची असलेली राजकीय मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी शेतकऱ्यांचा बुलंद आवाज स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी घनसावंगी मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी विनंती करणारा ठराव स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जालना जिल्ह्याची विशेष कार्यकारिणी बैठकीत करण्यात आला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी विशेष बैठक शुक्रवारी रोजी शासकीय विश्रामगृह जालना येथे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सर्वानुमते मंजूर करण्यात आलेल्या ठरावात नमूद करण्यात आलेले आहे की, मराठवाड्यात ऊस, कापूस, तूर व सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. गोदावरी नदीकाठच्या परिसरात मोठा ऊस पट्टा आहे. या परिसरात अनेक साखर कारखाने आहेत. मात्र ते कारखाने शेतकऱ्यांना योग्य दर देत नाही. शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. राजू शेट्टी यांच्या लढ्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक समृद्धी आली. तेथे उसाला मिळणारा दर आणि मराठवाड्यात मिळणारा दर यात 1000 रुपये टनामागे फरक आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. राजू शेट्टी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील उसाच्या कांड्याला सोन्याचा दर मिळवून दिलाय. आपल्या लढ्यातून ही किमया साध्य झाली आहे. आपण त्या भागातील जनतेचे आमदार खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलंय. तेथील शेतकऱ्यांना आर्थिक समृद्धी राजू शेट्टी यांच्यामुळे मिळाली. हीच किमया साध्य करण्यासाठी आम्हाला राजू शेट्टी यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी विधानसभेची निवडणूक घनसावंगी मतदारसंघातून लढावी, जेणेकरून या मराठवाड्यातील शेतकरी आपल्यासोबत उभा राहतील. ऊस, कापूस, सोयाबीन, तूर व इतर खरीप व रब्बी पिकांच्या घामाचे दामही त्यांना योग्य मिळेल. तसेच दूध धंद्याला मोठा वाव या गोदापट्ट्यात आहे. मात्र योग्य दूध दर मिळत नसल्याने दूध उत्पादन ही या भागात कमी होत आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून धवल क्रांती ही या भागात नक्कीच होईल अशी भावना सर्वसामान्य शेतकऱ्यांची आहे, तसेच सर्व पदाधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे राजू शेट्टी यांनी या प्रस्तावाचा विचार करून घनसावंगी मतदारसंघातून येणारी विधानसभा लढवावी अशी इच्छा व्यक्त करण्यात आली. या मागणीचा राजू शेट्टी नक्कीच सकारात्मक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा या ठरावपत्रावर व्यक्त केलेली आहे. या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, युवा जिल्हाध्यक्ष नामदेव खोसे, राज्य कार्यकारिणी सदस्य हरिभक्तपरायण शिवाजी भोसले, परतूर तालुका अध्यक्ष गणेश राजबेंडे, जाफराबाद तालुका अध्यक्ष सुभाष भोपळे, ज्येष्ठ नेते अंकुश तारक, बाबासाहेब दखणे, सचिव पांडुरंग गटकळ, युवा तालुका उपाध्यक्ष उमेश पाष्टे, गोपाल खोमणे, गजानन भोपळे, नामदेव निहाळ आदींची यावेळी उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी I सय्यदसह अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
काय मागणी काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये सर्वानुमते एक ठराव संमत करण्यात आला की येणाऱ्या विधानसभेमध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढवावी. या भागात 3 साखर कारखाने आहेत आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. ऊसाचं मोठं क्षेत्र या भागात आहे. तसेच कापसाचं, तुरीचं आणि सोयाबीनचं उत्पन्नही या भागात मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या 2 वर्षापासून कापसाचं आणि सोयाबीनचं दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या भागातील या शेतपिकांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपेंच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवावी असा सर्वानुमते आज ठराव संमत करण्यात आला आणि तो ठराव राजू शेट्टी साहेबांना आम्ही पाठवणार आहोत.
इथल्या आमदाराविरुद्ध रोष आहे का जनतेचा? म्हणजे तुम्हाला का जाणवतं तिथं लढवावी, तिथं अनुकूल वातावरण शेतकरी संघटनेला आहे असं का वाटतं?
हा मोठा ऊस पट्टा आहे. या भागातील ऊसाचं उत्पन्नही चांगल्या आणि उच्चांकित टनाने मिळते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना जो मिळणारा कमी दर आहे, पर्यायाने पश्चिम महाराष्ट्रात जो 3500 रुपये दर मिळतोय आणि या भागातील कारखानदार 2600-2500 रुपये दर देतात. त्यामुळं आमचा 1000 रुपयांनी कोण खिसा मारतंय हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. या कारखानदाराच्या विरोधात जर वचक निर्माण करणारे राजू शेट्टी साहेब जर प्रत्यक्षात या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे आणि शेतकरी आम्हाला साथ देतील अशी आम्हाला विजयाची शाश्वती आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.